Vita पोलिसांच्या वतीने डीजे चालकांना सूचना. आज माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी विटा विभाग विटा श्री विपुल पाटील यांच्या सूचनेनुसार विटा पोलीस ठाणे हद्दीतील DJ, Dolby, banjo sound system चालक मालक यांची पोलीस ठाणेमध्ये बैठक घेण्यात आली. यावेळी बैठकीमध्ये त्यांना येणाऱ्या काळातील सण उत्सव, गणेश उत्सव, ईद ए मिलाद, नारळी पौर्णिमा, नागपंचमी, गोपालकाला, दहीहंडी, नवरात्र उत्सव, इतर कार्यक्रम, मिरवणुका यामध्ये आपण आपली साऊंड सिस्टीम वापरत असताना तिचा आवाज शासनाने घालून दिलेल्या डेसिबलपेक्षा जास्त नसावा. डॉल्बीला पूर्णतः बंदी असल्याने त्याचा वापर करण्यात येऊ नये. लेझर लाईटचा वापर करण्यात येऊ नये. कर्णकर्कश वाजणाऱ्या वाद्यांचा वापर करू नये. दिले वेळेतच आपली साऊंड सिस्टीम बंद करावी. तसेच पारंपरिक वाद्याचा वापर करावा. ढोल, ताशे, लेझिम, पिपाणी, तुतारी, लेझिम यासारख्या पारंपरिक वाद्याचा वापर करावा व ध्वनी प्रदूषण टाळावे. डॉल्बी, डीजे यांच्या वापरामुळे वयोवृद्ध नागरिक, आजारी असलेल्या व्यक्ती, बालके यांच्या आरोग्यावरती त्याचा विपरीत असा परिणाम होत आहे. त्यामुळे आपण डीजे, डॉल्बी सारखी वाद्य वाजवू नये. जो कोणी शासनाने घालून दिलेल्या नियम व अटी यांचे उल्लंघन करून वाद्य वाजवील त्याच्याविरुद्ध प्रचलित कायद्यानुसार कारवाई केली जाईल. तरी आपण शासनाने घालून दिलेल्या नवीन नियम व अटी अधीन राहून आपल्या साऊंड सिस्टीमचा वापर करावा. उपस्थित डीजे, डॉल्बी साऊंड सिस्टीम मालक चालक यांनी आम्ही शासनाने घालून दिलेल्या नियम व अटीस अधीन राहून आमची साऊंड सिस्टीम वापरत आहोत असे तोंडी आश्वासन दिले. उपस्थितांना योग्य ते मार्गदर्शन यावेळी करण्यात आले.